सूतजी महाराज यांनी प्रश्न विचारला, भगवतीनं जगत कसं निर्माण केलं हे सांगा. असं म्हटल्यानंतर सूतजी महाराज म्हणतात, ती आदिमाया शक्ती आहे ना, तिनं अगोदर मनामध्ये संकल्प केला, एकोहम बहुश्यामह, मी एकटा एकटी आहे, अनेक व्हावं. एकोहम बहुश्यामह. भगवंताला खेळ खेळत असताना एकट्याला खेळता येत नाही, त्याला सोंगडी लागतात ना. नोहे एकल्याचा खेळ म्हणून मेळ जमविला. मग त्या ठिकाणी एक ध्वनी झाला. ऐका ऋषींनो, ध्वनीपासून प्रतिध्वनी तयार झाला. जगताची निर्मिती मी तुम्हाला सांगतो आहे, नीट लक्ष देऊन ऐका. प्रतिध्वनी तयार झाला, आदिमाया आणि प्रतिछाया, त्यातून तीन गुण निर्माण झाले. एक आहे रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. सत्व, रज, तम. त्यानंतर पंचमहाभूत निर्माण झाली, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. त्याच्यानंतर पंच पंच विषय तयार झाले, पंच ज्ञानेंद्रिय तयार झाले, पंचकर्मेंद्रिय तयार झालं, अकरावं मन तयार झालं आणि त्याची सृष्टी निर्माण होऊ लागली. सप्तऋषींची निर्मिती केली. सप्तऋषींनी वनस्पती निर्माण केल्या, अनेक प्रकारचे सरपटणारे प्राणी तयार केले, वनात राहणारे प्राणी तयार केले, सूक्ष्म जीव ते देवापर्यंतची निर्मिती त्यांच्यापासून झाली, मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत. जगदंबेनं सांगितलं, ब्रह्मदेवा सृष्टी निर्माण करा. ब्रह्मदेव म्हणाले, मलाच काय सृष्टीचं ज्ञान नाही, मी काय निर्माण करू? मग त्या आदिमाया शक्तीनं अथांग अशा त्या समुद्रामध्ये हे भलं मोठं कमळ तयार केलं आणि त्या कमळावर पहिल्या प्रथम ब्रह्मदेवाची निर्मिती केली. हो, ब्रह्मदेव आले वर कमळातून, नाळीमधून. पूर्वेकडे बघितलं पाणीच पाणी, पश्चिमेकडे बघितलं पाणीच पाणी, उत्तरेकडे बघितलं पाणी दिसू लागलं, दक्षिणेकडे बघितलं पाणी दिसू लागलं, आकाशाकडे बघितलं नुसतं निरभ्र दिसू लागलं. ब्रह्मदेवाला पाच मुख तयार झाले, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि वर पाहिल्यामुळं. आणि नंतर आपल्यात बघायला सुरुवात त्यांनी केली की आपण आलो कुठून नेमकं. ही नाळ दिसते ना, नळीतून खाली ब्रह्मदेव गेले. ब्रह्मदेव गेल्यानंतर ऋषीनो ऐका, ब्रह्मदेव एक हजार वर्ष भगवंताच्या त्या उदरामध्ये होते, विष्णूच्या उदरामध्ये एक हजार वर्ष. आणि पुन्हा वर आले, पाहतात तर काय, आकाशातून शब्द निघाले, तप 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 कर, तप कर. मग तप करायचं कुणाचं? जो आवाज आलेला होता ना, ओ इथं तप केला. पहिला ओंकार, त्याला प्रणव असं म्हणतात, आणि तो नाद पूर्ण ब्रह्मांडामध्ये आहे. आता त्याचा जप केला, एक हजार वर्ष झाले, त्याच्यामध्ये भगवंताला तिथं यावं लागलं आणि भगवंताला मार्गदर्शन करावं लागलं. ही सगळी किमया भगवती देवीने केली. भगवंताला काय केलं, जा म्हणले त्या सृष्टी करायला सांगा. ब्रह्मदेवाने सृष्टी केली, विष्णूने त्याचा सांभाळ करावा आणि भगवान शंकराने त्याचा संहार करावा. म्हणजे या सृष्टीची उत्पत्ती करत असताना भगवती मातेच्या सत्तेवर, तिच्या कार्यावर ही सृष्टी निर्माण झाली. मग एके दिवशी ब्रह्मदेवाला वाटलं मी जग निर्माण करतो, विष्णूला वाटलं मी याचा सांभाळ करतो, भगवान शंकराला वाटलं की आपण याचा संहार करतो. मग आम्ही तिघापैकी नेमकं मोठं कोण? तिघांनाही थोडा थोडासा अहंकार झाला. ब्रह्मदेव म्हणले मी निर्माण करतो, विष्णू म्हणले मी सांभाळ करतो, आणि त्याच्यानंतर भगवान शंकर म्हणले मी संहार करतो. भगवती मातेला ते कळालं की आपले हे जे तयार केलेले आहेत ना आपण जगत निर्माण करणारे, त्यांच्यामध्ये थोडासा अहंकार निर्माण झाला आहे. आणि गंमत अशी आहे, तिळभर जरी होय अभिमान मेरू तो समान भार देवा. तिळभर जरी अभिमान झाला तर मेरू पर्वतापेक्षा देखील देवाला ओझं होतं. म्हणून अहंकार माणसानं त्याग करायला पाहिजे. भगवती देवीनं स्वरूप प्रकट केलं, तिघांनाही तिनं एकत्रित आणलं. आणल्यानंतर एका विमानामध्ये बसवलं. विमानामध्ये बसवल्यानंतर ते विमान आकाश मार्गानं जाऊ लागलं. आणि आकाश मार्गाने गेल्यानंतर तिचं जे अधिष्ठान होतं मणी नावाचं द्वीप, त्या ठिकाणी ते विमान आलं. आता आपली भारतभूमी सुद्धा एक द्वीपच आहे बरं का, आणि नीट आहे का. दोन नद्या एकत्र मिळाल्यावर त्याला काय म्हणतात?
संगम.
संगम. तीन नद्या एका ठिकाणी आल्यानंतर काय म्हणतात?
त्रि.
त्रिवेणी संगम.
हम्म.
वा, आता कथा देखील तशी संगम आहे बरं का.
हम्म.
कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, ते तिचे सुगम चरण तीर्थ वंदिता. ज्या ठिकाणी कथामध्ये देवाचं चिंतन आहे, नाम आहे, ते सुद्धा त्रिवेणी संगम आहे. पण काय काय वेळेला संतांनी ऐकता सामान्य जीवासाठी उपदेश करताना म्हणाले, तुम्ही किती कथा ऐका, तुम्ही किती पुराण सांगा, तुम्ही किती कीर्तन सांगा, तुम्ही किती भजन करा, जोपर्यंत अंतःकरणाचं परिवर्तन इष्ट होत नाही तोपर्यंत त्यातून आपल्याला समाधान लाभणार नाही. म्हणून त्या विमानामध्ये तिघांना बसवलं, सत्व रज आणि तम, आणि गेली मणिपूरमध्ये घेऊन. <clears throat> मग ते मणिपूरचं ठिकाण आलं. आल्यानंतर पुन्हा ते विमान खाली उतरू लागलं. त्या देवीनं अशी त्या ठिकाणी आपली माया फिरवली. हे जे पुरुष होते ना, हे तिघाच्या तिघही स्त्रिया करून टाकली. गर्व नाही करत होता, तिघच तिघही स्त्रिया बघायला आपल्याकडं. अरे बापरे, आपण गाव आता जावं कसं आपापल्या घरी. भगवतीनं त्यांना तिथं उपदेश केला, अहंकार करायचा नाही, आपले कार्य पद्धतशीर पार पाडा. या सृष्टीची रचना आपण केलेली आहे, तिचं रक्षण करा, तिचं पालन करा, तिच्या संकटाचं निवारण करा. अशा पद्धतीनं एक बारा वर्षापर्यंत आपल्या मणिपूर त्या ठिकाणी तिला वास्तव्य दिलं. पुन्हा सृष्टीचे पालन करण्यासाठी, रचना करण्यासाठी पुन्हा परत त्यांना पुरुषांचा वेश दिला, पुरुषांचं रूप दिलं. मग ते पृथ्वी तलावर आले. आल्यानंतर इथं सर्व जलमय झालेलं होतं. आता सृष्टीची उत्पत्ती आपल्याला करायची आहे, जीवसृष्टी निर्माण करायची आहे. <clears throat> Brahmadev सृष्टी तयार करू लागले, भगवान शंकर सृष्टी तयार करू लागले, विष्णू त्याचा सांभाळ करू लागले. पण ही सृष्टी तयार करत असताना एकही प्राणी देवाकडे जाणार नव्हता. म्हणून ब्रह्मदेवानं विचार केला की एक असा प्राणी आपण तयार करू की ज्याला देवाचं भजन घडावं, त्याला देवाचं नाम घडावं, देवाची त्यानं भक्ती करावी आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा. म्हणून त्यानं केला मनु. मनुपासून मानव तयार झाला. पहिल्या काळात मनुस्मृती आहे, त्यामध्ये सृष्टीची रचना कशी असते, कोटी कोणकोणते कामं वाटून दिले. पण आजकालच्या या कलियुगामध्ये मनुस्मृतीचं कुणाला ज्ञान नाही, मनुस्मृती कुणाला कळायला तयार नाही, मनुस्मृतीचं पालन करण्याच्या ऐवजी नष्ट करायला बसलाय समाज. म्हणून मनुस्मृती, मनु म्हणजे कोण? पहिला मानव. मनु आणि शतरूपा, इथून सगळी सृष्टी निर्माण झाली. भागवत आम्हाला सांगते. आणि देवी भागवतमध्ये सुद्धा देवीनंच सांगितलं की मनुष्याचं रक्षण आणि रचना करत असताना त्यांनी माझी भक्ती करावी, यासाठी त्यांना परत पुरुषांच्या वेशामध्ये प्रकट केलं. ब्रह्मदेव आणि विष्णू त्या काळामध्ये दोन दैत्य माजले. एकाचं नाव होतं मधु आणि एकाचं नाव होतं कैटभ. सृष्टीचा संहार करू लागले, देवादिकांना त्रास देऊ लागले. इंद्राची देखील गादी हिरावून घेतली. देव डोंगरामध्ये जाऊन दरीमध्ये बसले लपून. भगवती देवीची प्रार्थना करू लागली. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. शक्तीनं प्रेरणा दिली, भगवान विष्णूला जागृत केलं. भगवान विष्णू दैत्याचा संहार करण्यासाठी आले. इतक्यामध्ये मधु आणि कैटभ हे दैत्य पाण्यात लपून बसले, समुद्रात बसले जाऊन. तिथं शोध घेतला भगवंतानं आणि भगवंतानं एक हजार वर्षापर्यंत त्यांच्याबरोबर युद्ध केलं आणि त्यांना मोक्ष देऊन टाकला. अशा रीतीनं भगवतीची स्तुती ब्रह्मदेवाने केली, भगवान विष्णूने केली आणि भगवान शंकराने केली. आणि इथं या ठिकाणी दैत्यांचा वध झाला. वध झाल्यानंतर.